चला तर वाचा पहिलं उदाहरण.
पाच हजार तीस कोटी अठ्ठ्याण्णव लक्ष पंधरा हजार चारशे सत्तावीस. या संख्येला नऊने भाग दिला असता बाकी किती उरेल?
ठीक आहे, आपल्याला नऊ न भाग द्यायचा आहे एवढ्या संख्येला, तर बाकी किती उरेल? आता स्पर्धा परीक्षेमध्ये असे उदाहरण येतात तर आपल्याला पटकन सोडवावं लागते. आपण नॉर्मली जसं सोडवतो तसं जर सोडवला तर पाच दहा मिनिटं लागते. आपल्याला पटकन सोडवायचं, तर कसं सोडवायचं बघा. किती भाग द्यायचे आहे? नऊ न. तर काय करायचं, दोन दोन जोड्याची नऊ बेरीज येते का ते पाहिजे बघा. तीन अधिक सहा नऊ, याला काटायचं. हे नऊ आहेत ऑलरेडी. आठ अधिक एक नऊ कटले, पाच अधिक चार नऊ कटले, दोन अधिक सात नऊ कटले, राहिले कोणती संख्या? पाच. मग लक्षात ठेवायचं उत्तर येईल आपला पाच. काय उत्तर येईल? पाच.
पाच.
म्हणजे या संख्येला पाच अब्ज छत्तीस कोटी अठ्ठ्याण्णव लक्ष पंधरा हजार चारशे सत्तावीस या संख्येला जर तुम्ही नऊ न भाग द्याल तर शिल्लक किती उरतील? पाच उरतील.
पाच.
या प्रकारे आता दुसरा उदाहरण तुम्ही पटकन दोन सेकंदामध्ये मला सोडवून दाखवा. रेडी? सोडवा.